हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, नगरचा आपला मित्र उद्धव भोसले, त्याला तुम्ही बघितलं असेल, तर त्याच्यासाठी आपण पार्सल पाठवतोय. एक 4 पक्षी आहेत मित्रांनो. हा आपल्या घरचा कोंबडा आहे. CRDमुळे त्याच्या पायाला लंगडेपणा आलेला आहे मित्रांनो. पाय लंगडा झालेला आहे त्याचा आणि पाय टेकवत नाही तो आणि त्याला पायावरती एकच चालता येत नाही. तर हा पक्षी मी खूप दिवस झाला दाखवला नव्हता आणि हा पक्षी आपण उद्धवकडे ट्रीटमेंटसाठी देतोय मित्रांनो. तर तो ट्रीटमेंट करणार आहे या पक्षाची, तर त्यासाठी आपण हा पक्षी दिला आहे त्याला. आणि मग हा एक पक्षी, दुसरा एक कोंबडा मल्टी कलरचा आणि 2 मल्टी कलरच्या कोंबड्या, असे 4 पक्षी घेतोय मित्रांनो. म्हणजे आपण पैसे 3च पक्षाचे घेतलेत आणि हा एक पक्षी फक्त जस्ट ट्रीटमेंट करून त्याच्याकडे ठेवतोय. जर कोण घेत असेल तर घेऊ देत, नसेल तर तो ट्रीटमेंट करून आपल्याला रिटर्न देतोय. तर बघूया, ही एक मल्टी कलरची कोंबडी आहे, त्याला देण्यासाठीच आपण आणलेली आहे. आणि दुसऱ्या 2 कोंबड्या आहेत, एक कोंबडी आणि एक कोंबडा आहे मित्रांनो. कोंबडा पण खूप सुंदर आहे, तुम्हाला लक्षात येईल. खूप म्हणजे खूपच मस्त आहे मित्रांनो आणि खूप ॲक्टिव्ह आहे कोंबडा. आणि ॲक्च्युली हे पार्सल देऊन बऱ्यापैकी खूप दिवस झालेत, पण हा व्हिडिओ शूट करायचा राहून गेला होता आणि जस्ट स्क्रोल करताना हा व्हिडिओ मला सापडला आणि मग लगेचच त्याला एडिटिंगला वगैरे घेतला मित्रांनो आणि मग एडिट करतोय. पण पक्षी दाखवण्यासाठीच हा सगळा अट्टास आहे मित्रांनो. का तर पक्षी खूप सुंदर आहेत. ही एक हरण्या पांढऱ्या रंगाची कोंबडी आहे, खूप मस्त कोंबडी आहे आणि वेट खूप भारी आहे तिचं मित्रांनो आणि अंड्यांचा साईज पण एकदम चांगलं होतं आहे कोंबडीचं. तर ही अशी कोंबडी आणि हिच्याकडून आपल्या गळाकाटू कोंबड्यासोबत ब्रीड घेतली होती आणि हिच्या अंड्यांमधून निघालेली काही आपल्याकडे गळाकाटूची पिलं होती. खूप सुंदर कोंबडी आहे मित्रांनो. तर हीच ती कोंबडी होती, उद्धवला आपण दिली होती. आणि आता जे आपल्याकडे गळाकाटूचे मल्टी कलरचे जे काही पिलं आहेत ना, तर ही ह्या कोंबडीची म्हणायला काही हरकत नाही मित्रांनो. का तर हिच्यासारखीच आपल्याकडे गळाकाटूची खूप सुंदर कोंबडी झालेली आहे मित्रांनो. फक्त तिच्या मानेवरती केस नाही आहेत, पण ती हिच्याच अंड्यामधून झालेली आहे. का तर हिचा सेम कलर आणि आपल्या गळाकाटू पटडीचा कलर खूप सुंदर आहे. ती बुक झालेली आहे, वेणुपुरे सरांना बुक केलेली आहे सरांनी ती. आणि आपली आजी इकडे मस्तपैकी काहीतरी करत आहे. आणि हे दिवस होते मित्रांनो पावसाळ्याचे, त्यावेळेस आपण हे दिलेले आहेत मागच्या सीझनमध्ये. आणि आजी इकडे मस्तपैकी काहीतरी करत होती, दळण वगैरे काहीतरी करत होती. आणि हा पहिलावाला आपला कोंबडा तो आपण बॉक्समध्ये ठेवलेला आहे. आता दुसरा कोंबडा आणतोय जो बाहेरून आणलेला आहे उद्धवला देण्यासाठी. तर हा तो कोंबडा आहे मित्रांनो, खूप मस्त कलरमध्ये आणि मेटिंगसाठी एवढा ॲक्टिव्ह आहे ना मित्रांनो, खूप मेटिंग करतो हा कोंबडा. मग का तर जिकडून आणलं तिकडे मी बघितलं होतं हा अग्रेसिव्ह आहे बऱ्यापैकी आणि हा घरातच पळतोय <laughs> घाबरून. नवीन कोंबडा आहे आणि जास्त घरात पळतोय आणि बऱ्यापैकी पठ्ठाच आहे मित्रांनो, एवढा काही मोठा नाही. त्याला घरातून बाहेर काढलं आहे, आत्ता इकडे आणलं आहे. तर हा इकडे लपून बसला आहे घाबरून. तर नवीन ठिकाणी पक्षी असेच करतात मित्रांनो. आणि उद्धवकडे जाऊन हा खूप मोठा झाला होता ॲक्च्युली. का तर हा व्हिडिओ पोस्ट आपण लेट करतोय मित्रांनो. आणि तिकडे पण कोणीतरी या पक्षाचा जीव घेतला मित्रांनो, डोक्यात काहीतरी मारला आणि हा पक्षी मेला असं बुद्धवनी नंतर सांगितलं.
तर जस्ट आपण पार्सल देतोय आणि देतानाच हा व्हिडिओ देतोय मित्रांनो. आपण 4 पक्षी या बॉक्समध्ये टाकलेत. हा कोंबडा तिकडे जाऊन ब्रीडिंग करतोय. खूप सारे पक्षी त्याचे पिलं वगैरे झालेले आहेत आणि काही दिवसानंतर कोणीतरी न बघवता कुणाला तरी नाही आवडला, नाही आवडला म्हणजे देखवलं नाही, पाहवलं नाही मित्रांनो, त्यामुळे पक्षाला मारला आणि अचानक पक्षी मेला. तर बघूया पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्की देईन, कसं वाटेल नक्की सांगा.